नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बार्शी रोडला संत तुकाराम शाळेच्या अलीकडे आणि संत तुकाराम शाळेच्या जवळ असे 5 प्लॉट पाहिलेला आहोत, NA complete असलेले. हा बार्शी रोड आहे, उड्डाणपुलाच्या बाजूला पाखरसांगवी गावामध्ये जातो आणि संत तुकारामकडे पण जातो. हा जो रोड आहे तो 150 फुटाचा रोड आहे, रुंदीकरण झालेला आहे. आता आपण रेल्वे पटरीच्या बाजूने जो रोड जातो हा जातो पाखरसांगवी गावाकडे, हा चौक आहे. आणि डाव्या साईडचा जो रोड आहे तो शिवरस्ता आहे, तो पण रुंदीकरण झालेला आहे 100 फुटामध्ये. हा पण 100 फुटाचा रोड आहे आणि हा पण 100 फुटाचा रोड आहे. हा संत तुकारामकडे जाणारा रोड डेव्हलपमेंट झालेला आहे. तुम्ही रोडचे नवीन काम चालू आहे ते पाहू शकता. रईस कॉलनीमधून हा जो रोड आहे ह्या स्ट्रेट रोडला मध्ये गेल्यानंतर एक 5 प्लॉट. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाही किंवा शूटचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. आता आपण हा जो 30 फुटाचा रोड आहे, 30 फुटाच्या रोडनं लेफ्टमध्ये गेल्यानंतर ही जवळच तुम्ही पाहू शकता पाण्याची टाकी वगैरे झालेली आहे. आजूबाजूचा एरिया गच भरलेला आहे, घरं वगैरे होत आहेत, नळाची सुविधा झालेली आहे, लाईटीची सुविधा झालेली आहे आणि NA complete आहे. रोडपासून अगदी जवळ आहे. हा स्टेशन रोड आहे 33 फुटाचा. समोरच सारसबाग ही कॉलनी झालेली आहे सातपाणी लेआउट सँक्शनची. आणि सारसबागच्याच पाठीमागे एक नवीन लेआउट पडलेला आहे, तिथे 1500 रुपये पर स्क्वेअर फूटचा भाव चालू आहे. आता आपण आपल्या लेआउटवर आलो आहोत. याची ओनरनी गुंठेवारी कंप्लीट करून घेतलेली आहे. प्रत्येक प्लॉटची वेगवेगळी गुंठेवारी आहे. ही पाण्याची टाकी तुम्ही पाहू शकता. या पाण्याच्या टाकीच्या जवळ संत तुकाराम शाळा आहे आणि सबस्टेशनच्या जवळच संत तुकारामच्या पाठीमागे सबस्टेशन आहे. घर बांधण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली प्रॉपर्टी आहे. 30 बाय 40 अशी साईज आहे प्लॉटची आणि दिशा पश्चिम आणि पूर्व दोन्ही साईजला दोन्ही दिशेला प्लॉट आहेत. टोटल 5 प्लॉट आहेत. हा जो लेआउट आहे तुम्ही पाहू शकता, हे काळरान जे आहे हा रस्ता नवीन लेआउट पडलेला आहे. तिथे 1500 रुपये ओनरने रेट काढलेला आहे सातपाणी लेआउट सँक्शन. आणि आपली जी प्रॉपर्टी आहे ती NA sanction NA आहे, गुंठेवारी NA complete आहे, पश्चिम आणि पूर्व. आणि त्याच्या अलीकडे प्रॉपर्टी आहे. आजूबाजूला आपल्या घरेदारी झालेले आहेत, नळाचे कलेक्शन आलेले आहेत, लाईटीचे पोल आलेले आहेत. प्लॉट नंबर 43, 44 आणि 45 त्याच्या पाठीमागले 2 प्लॉट. आपल्या प्लॉटवर चारी बाजूला खुंटे वगैरे लावून घेतलेले आहेत, बाउंड्री केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. 1250 रुपये पर स्क्वेअर फूट ओनरने रेट काढलेला आहे. बैठकीला नक्की कमी जास्त होणार आहे. ज्यांना कोणाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करावा. इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा रो हाऊस बांधण्यासाठी पण चांगले प्लॉट आहेत. NA complete असल्यामुळे बांधकाम परवान्याला परेशानी होणार नाही.
20 फुटाचा पूर्वेला रोड आणि 20 फुटाचा पश्चिमेला रोड, दोन रोडचा प्लॉट आहेत. आजूबाजूला लोकवस्ती तुम्ही पाहू शकता. रोडपासून अगदी जवळ आहे. नवीन लेआउटमध्ये 1500 भाव चालू आहे. त्याच्या अलीकडे प्लॉट आहेत आपले. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.